नमस्कार, जय शिवराय. मी तुमच्यासाठी माझा फर्स्ट व्लॉग घेऊन आले, तो म्हणजे माझ्या बर्थडेचा. Birthday म्हटल्याच्या नंतर मी थोडी जास्त एक्सायटेड होते, कारण की लग्नानंतरचा पी एससोबतचा माझा फर्स्ट Birthday होता आणि पी एस काय गिफ्ट देणार, माझा Birthday कुठे सेलिब्रेशन करणार, ह्या गोष्टीच्या बाबतीत तर थोडी जास्तच एक्सायटेड होते. थोडीशी घाई झाली होती माझी सकाळी सकाळी, कारण की माझ्या घरी अचानक गेस्ट येणार होते. गेस्ट म्हणजे आमच्या गावाकडनं मुलगा येणार होता, त्याला मी डायरेक्टली जेवणासाठीच बोलवलं होतं. मी जेवणाच्या मेन्यूमध्ये पुरणाची पोळी आणि आमरस करण्याचं ठरवलं. पुरणाची पोळी तर मी फर्स्ट टाईमच बनवणार होती, कशी होणार आहे, का होणार आहे काहीच माहीत नव्हतं, बट फर्स्ट टाईम ट्राय करणार होते. आता तो त्याची जो गेस्ट येणार होतो तो म्हणजे माझा भाऊच आहे. दुरून तर भाऊच लागतो, पण गावातला असल्यामुळे थोडी जास्त ओळख होती आमची. तर मग त्यामुळे तोही ॲडजस्ट करणारच होता की जसं होईल तसं बाबा खाईल तो. मग पी एसमधून मधून मला सांगत होते की असं बनव, तसं बनव. त्यामुळे मी आता रस बनवणार होते, रस, पुरणाची पोळी, भजे असं करणार होते. त्यामध्ये माझी खूप घाई झाली, लाईटही गेली होती, जे गेस्ट येणार होते त्यामध्ये दुसरेच गेस्ट आले घरी आणि त्या त्यामुळे माझी अजूनच जास्त घाई घाई होऊन गेली. आणि दुपारचे वाजले होते एक, तरीही माझा स्वयंपाक झाला नव्हता. मी पटापट रस बनवला, पुरणाची पोळी, भजे आणि पापड वगैरे हे सर्व काढलं आणि पटापट बनवलं. त्यामध्ये मी रसही फर्स्ट टाईमच बनवणार होते, पुरणाची पोळी फर्स्ट टाईमच करणार होते, भजेही फर्स्ट टाईमच करणार होते. मला पी एस सांगत होते की असं कर, तसं कर, स्वयंपाक व्यवस्थित झाला पाहिजे, व्हिडिओ पण व्यवस्थित झाले पाहिजे. मी न पी एसला सांगितलं होतं की मला माझ्या बर्थडेचा व्लॉग करायचा आहे, बट बर्थडेच्या व्लॉगमध्ये की सकाळपासूनच करायचा हा तर माझा काही प्लॅनच नव्हता. त्यामुळे थोडं घाईघाईमध्ये मी शूट करत गेले की बाबा जाऊ दे. आणि मला खूप सारे कमेंट पण येत होते, डी एमही येत होते की तू व्लॉग कर, शूट कर, आम्हाला आवडेल तुझं बघण्या बघायला वगैरे. त्यामुळे मी ठरवलं की आज आपण फर्स्ट व्लॉग बड्डेचाच करूया. त्यामुळे आता रस कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. आणि पुरणाची पोळी बनवली मी, तीही छानच झाली आहे. माझ्या घरच्यांना तर खूप आवडली सर्वांना पुरणाची पोळी, रस. पुरणाची पोळी तर मी फर्स्ट टाईम बनवली, त्यामुळे ती आणि फर्स्ट प्रयत्नांमध्येच ती छान अशी फुगली पण, खूप छान मस्त फुगली आहे. कमेंटमध्ये मला हेही कळवा की पुरणाची पोळी कशी झाली, रस कसा झाला आहे आणि मी कोणत्या लुकमध्ये छान दिसते, वेस्टर्न लुकमध्ये की साडीमध्ये, कोणतं लुक माझ्यावरती छान दिसतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आता पोलपाटाखालचा जो कपडा आहे त्याला इग्नोर करा, कारण की घाईमध्ये मी कोणता दिसला तो घेऊन घेतला, कारण की खूप लेट झालं होतं मला स्वयंपाकाला. आणि मी गरम गरम सर्व केलं सर्वांना की बाबा गरम गरम, जे कारण की ऑलरेडी दुपारचे दोन वाजले होते जेवणासाठी आणि जेवण करून आम्हाला थोडं बाहेरही जायचं होतं. पी एस मला बोलले की आपल्याला बाहेर जायचं आहे, तू थोडा आराम करून रेडी हो. आणि त्यानंतर मी पु आधी तर पुरणाची पोळी माझी बघून घ्या की क कशी फुगली म्हणून, आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की की जमती की नाही मला. आता बघा तुम्ही पुरणाची पोळी माझी फुगली म्हणून छान, तीही टम फुगली आहे. आणि त्यानंतर मी थोडासा आराम वगैरे, जेवण वगैरे झाले आणि जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही थोडंसं आवरलं आणि नंतर ल थोडा आराम केला आणि मी आणि पी एस आम्ही दोघंजणं बाहेर जाण्यासाठी रेडी झालो आणि आम्ही गेलो फर्स्ट तर गुरुद्वाऱ्यामध्ये, जे की मी दरवर्षी जात असते माझ्या पप्पांसोबत, बट ह्यावर्षी मी माझ्या पार्टनरसोबत गेले आणि ते म्हणजे पी एससोबत गेले. पी एस कधी कोणत्या <laughs> मंदिरामध्ये जात नाही, पण ते गुरुद्वाऱ्यामध्ये आले माझ्यासोबत. आणि गुरुद्वाऱ्यामध्ये गेल्याच्यानंतर जी पॉझिटिव्ह वाईब्स असते ना ती कुठेच नसते, कारण की खूप वेगळी फिलिंग असते गुरुद्वाऱ्यामध्ये जाणं गेल्याच्यानंतर. मी आता मी Birthday म्हणूनच नाही तर मी अधूनमधूनही जात असते दर्शनासाठी वगैरे. त्यानंतर पी एस मला बोलले की पटापट आवर, आपल्याला पटपट आवर, कारण की आपल्याला बाहेर जायचं आहे. इथूनही आम्हाला बाहेर जायचं होतं. पी एसची वेगळीच घाई चालू होती. पी एसला पी एसने मला सांगितलंच नाही की मला हा टॅटू काढायचा आहे हातावरती वगैरे, कारण की त्यांना माहिती आहे की नेहमी ही टॅटूसाठी नाहीच म्हणती म्हणून, पण ह्यावेळेस तिला आपण सरप्राईज देऊ. तर आम्ही डायरेक्टली टॅटू काढण्यासाठी गेलो आणि ते मला बोलले की मला टॅटू काढायचं आहे तुझ्या नावाचं. तर तिथे आम्ही डिझाईन वगैरे सिलेक्ट केली की असं असं काढायचं आहे म्हणून. पी एसला थोडं जास्त पेन झाला, ॲक्च्युली थोडा नाही खूप जास्त पेन झाला, तर कारण की फर्स्ट टॅटू होता त्यांचा, त्यांना कधी आवडतच नाही टॅटू वगैरे ह्या गोष्टी त्यांना कधी आवडतच नाही आणि त्यांनी कधी काढलेही नाही ह्या गोष्टींच्या बाबतीत. तर फर्स्ट टॅटू होता हेच Birthdayचं, तर हे फर्स्ट गिफ्ट होतं माझ्यासाठी जे की मला भेटलं आहे, मेन म्हणजे टॅटू. आणि त्यानंतर टॅटू काढल्याच्या नंतर आम्ही घरी आल्याच्यानंतर कुठे जायचं, Birthday सेलिब्रेशन कुठे करायचं हे ठरवलं. Birthday सेलिब्रेशन आम्ही अतिथी हॉटेल ठरवलं, कारण की अतिथी हॉटेल हे माझ्या घरापासून जवळ पण आहे आणि रूपटॉपमध्ये थोडं जास्त सुंदर फोटो येतील वगैरे ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही अतिथी हॉटेल ठरवलं. आणि रात्री रेडी वगैरे होऊन आम्ही अतिथी हॉटेलला गेलो.
ते रूपटॉपला गेलो आणि रेडी वगैरे झाल्याच्यानंतर हॉटेलला गेल्याच्यानंतर आम्ही डायरेक्टली त्यांनी आम्हाला मेन्यू कार्ड दिला, कारण की तिथे खूप वेटिंग होती, गर्दी असल्यामुळे वेटिंगला होतं. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आधी मेन्यू डिसाईड करा आणि टेबल खाली झाल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला डायरेक्टली सर्व करू. तर Birthday सेलिब्रेशन नंतर करू, की म्हणजेच केक नंतर क कट करू, आधी जेवण करू. आम्ही दुपारीच पुरणपोळी खाल्ल्यामुळे जास्त काही भूक नव्हती, त्यामुळे आम्ही व्हेजच ऑर्डर केलं. पनीर मसाला, पापड आणि परत कोल्ड्रिंक्स वगैरे असं भरपूर काही ऑर्डर केलं. त्यानंतर पी एस आणि मी दोघंच बड्डेला असल्यामुळे आम्ही Birthday छानपैकी असे सेलिब्रेशन केलं. पी एसला मी सांगितलं की माझे व्हिडिओज वगैरे चांगले करा, मला पोस्ट करायचं आहे म्हणून, आणि पी एसने ते छान प्रकारे केलं आहे. आणि त्यानंतर आम्ही घरी आल्याच्यानंतर नाही थोडंसं आम्ही तिथे फोटो वगैरे काढले, कारण की मी पी एसला सांगितलं की मला फोटो पोस्ट वगैरे करायचं आहे, तर मला छान फोटो काढून द्या. आणि पी एस म्हणजे माझी सपोर्ट सिस्टीम, मी जे म्हणल तेच खरं असं पी एसच्या बाबतीत माझ्या बाबतीत होतं. कारण की पी एस मला खूप सपोर्ट करता. माझी खूप इच्छा होती की मी व्हिडिओ करावं, व्लॉग करावं, यूट्यूबवर यावं, कारण की खूप मला ह्या गोष्टी खूप आवडतात. त्यानंतर मग पी एसने पी आमचे Birthday सेलिब्रेशन झाला, आम्ही घरी निघालो आणि घरी आल्याच्यानंतर मला गिफ्ट भेटलं अजून एक, ते म्हणजे लाईट रिंग. कारण की मला व्हिडिओ काढण्यासाठी यूट्यूबसाठी लाईट रिंग हवीच होती, कारण की मला व्लॉग्सही करायचे होते. तर पी एसने मला ती लाईट रिंगही दिली आणि पी एस बोलले की आता तू व्हिडिओ वगैरे कर आणि काही प्रॉब्लेम असेल तर मला. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. Thank you for watching.